श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या भक्तांना कधीच निराश करत नाहीत. तुम्ही स्वामींचे नुसते नामस्मरण जरी केले तरी तुमच्या दुःखातून, संकटातून स्वामी तुम्हाला बाहेर काढतात. जीवनात येणारी संकटे, त्यातून मनाला आलेली मरगळ, नैराश्य, मनातली नकारात्मकता यातून बाहेर पडायला फक्त स्वामींचे नामस्मरण खरंच पुरे आहे. आणि हो, स्वामींचे फक्त विशिष्ट पद्धतीने नाव घ्यावे, नामस्मरण करावे असेही नाही. तुम्ही भावयुक्त होऊन अंतःकरणातून स्वामी नामाचा जप केला किंवा स्वामी भजनात लीन झाले किंवा सर्व दुःखातून तारणाऱ्या तारक मंत्राचे पठण, मनन, चिंतन केले तरीही तुमच्या दुःखाचा अंत झाल्याशिवाय राहत नाही. होय, स्वामींचा तारक मंत्र आपल्याला सर्व दुःखातून बाहेर काढायला नक्कीच सक्षम आहे. सध्या सरळ आणि सोप्या भाषेत जेव्हा आपण आपल्या मनाला सांगतो की खरंच आता निर्भय हो, आता स्वामी तुझ्या पाठीशी आहेत, तेव्हा मनाला येणारी आत्मग्लानी दूर होऊन मन सकारात्मक ऊर्जेच्या प्रभावाखाली येते. आणि येथूनच सुरू होतो तारक मंत्राचा चमत्कार. तारक मंत्राविषयी माहीत नसलेला एकही स्वामीभक्त मिळणार नाही. पण तरीही तारक मंत्राविषयी किंवा त्याने होणाऱ्या फायद्यांविषयी खूप त्रोटक माहिती स्वामी भक्तांना आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामींच्या तारक मंत्राविषयी जाणून घेणार आहोत. विशिष्ट कामासाठी विधीपूर्वक तारक मंत्राचा जप कसा करायचा हे बघणार आहोत. आपल्या जीवनात येणाऱ्या दुखणे, संकटाने किंवा अपयशाने आपण तेव्हा खचून जात नाही जेवढं आपल्या मनावर आलेल्या नैराश्याने, मनावर नकारात्मक विचारांच्या सावटाने आपल्या मनाला आधारहीन वाटायला लागते. तेव्हा खरंच स्वामींचा तारक मंत्र आपल्यासाठी नवसंजीवनीचे काम करतो. ज्याने तारक मंत्राचा अनुभव घेतला आहे त्याला नक्कीच हे माहीत असावे. तारक मंत्र ह्या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. एखादा व्यक्ती जो अनेक आसमानी संकटांनी ग्रासलेला आहे, आपल्या आजाराने, जीवनात येणाऱ्या अनेक चिंतेने नैराश्यग्रस्त जीवन जगत आहे, अशा दीनदुबळ्यांना आणि संकटांनी ग्रासलेल्यांना स्वामी नेहमी आपला हात देऊन मदत करतात. तारक मंत्र स्वामींनी आपल्याला दिलेली एक अनमोल भेटच म्हणावी लागेल. कारण या तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की आपल्या जीवनातील दुःख, येणारी संकटं, मनात निर्माण झालेलं नैराश्य एका क्षणात दूर करण्याचे सामर्थ्य या तारक मंत्रात आहे. ही ती स्वामींचीच अगम्य शक्ती आहे जी आपल्याला बळ देते आणि आपल्यावर आलेल्या संकटाचे, दुःखाचे निवारण करते. जेव्हा आपण हा मंत्र म्हणायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला शारीरिक, मानसिक व बौद्धिक बळ मिळते. आणि जेव्हा आपण विशिष्ट कार्यासाठी या तारक मंत्राची साधना करतो तेव्हा नक्कीच त्या गोष्टीमध्ये आपल्याला यश प्राप्त होते. विशिष्ट कामासाठी आपल्यावर असलेल्या दुःखातून, संकटातून बाहेर निघण्यासाठी विधीपूर्वक तारक मंत्र जप कसा करायचा हे आपण समजून घेऊ.
जेव्हा आपण तारक मंत्राची साधना म्हणतो तेव्हा बऱ्याच लोकांना ते सहज पटण्यासारखं नसते, कारण आपण तारक मंत्राकडे स्वामींचं भजन किंवा स्वामी स्तुती म्हणून बघतो. खरी गल्लत इथेच होते. हेच समजून घेणे खूप महत्त्वाचे ठरते. मंत्र ही संकल्पना आपल्या डोक्यात फिट्ट झालेली आहे. संस्कृतमध्ये किंवा विशिष्ट लयीत असलेल्या शब्दांनाच आपण मंत्र म्हणतो, पण खरंच तसे नाही. मंत्र म्हणजे जे शब्द तुमच्या मनावर कार्य करतात त्यांना मंत्र म्हटल्या जाते. आपल्या मराठी भाषेत एक शब्द आहे कानमंत्र. याचा अर्थ कान भरणे म्हणजेच अशा शब्दप्रयोगाने एखाद्याचे मन वळवणे असा होतो. मंत्र त्यालाच म्हणतात जे शब्द आपल्या मनावर परिणाम करतात आणि आपल्या मनाला विशिष्ट दिशा देतात. हेच काम तारक मंत्र करते. ते आपल्या मनाला स्वामी शक्तीची जाणीव करून देते, ज्यातून विश्वास निर्माण होऊन सकारात्मकता वाढीस लागते. आणि तुम्हाला माहीत आहेच, जेव्हा मनाची सकारात्मक ऊर्जा कार्य सुरू करते तेव्हा आपल्यासाठी कोणतीच गोष्ट अशक्य नसते. एवढे मी यासाठी सांगितले की बरेच जण तारक मंत्राला मंत्र मानण्यास नकार देतात, पण असे नाही. तारक मंत्राचा जप आपण केव्हाही करू शकतो. तरीही प्रातः शुचिर्भूत होऊन शुद्ध व पवित्र मनाने केलेली साधना नेहमी फलदायी असते असं माझं मत आहे. सर्वप्रथम शुद्ध अंतःकरणाने स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवून देवघरात स्वामींच्या फोटोसमोर बसावे आणि एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप करताना एका भांड्यात पाणी घेऊन त्याजवळ अगरबत्तीची राख पाण्यात पडेल अशा प्रकारे अगरबत्ती ठेवावी आणि मंत्र जप केल्यावर घरातील सर्वांनी ते पाणी अमृतासारखे घ्यावे. श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप करताना पाण्याने भरलेला ग्लास घेऊन त्यावर हात ठेवावा किंवा हात न ठेवल्यास तो ग्लास श्री स्वामी समर्थांसमोर ठेवा. तुम्ही कितीही जप करू शकता, हे तुमच्यावर अवलंबून आहे. आता नामजप पूर्ण झाल्यावर ते पाणी अमृताचे बनते. तुम्ही ते घ्या आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांनाही द्या. जर तुमच्या घरात अशी एखादी व्यक्ती असेल जिच्यावर तुम्ही कोणत्या ना कोणत्या कारणाने खूप नाराज असाल, तर ते तुम्हाला त्रास देतात किंवा त्यांच्या रागामुळे तुम्ही नाराज आहात. जर ते तुमच्याशी तुमच्या इच्छेनुसार वागले नाहीत तर अशा व्यक्तीसाठी तुम्ही तारक मंत्राचा जप करू शकता आणि तुम्हाला हा मंत्र एका ग्लास पाण्यासोबत जपायचा आहे. यातून तुम्हाला त्यांच्या वागण्यात फरक दिसेल. हे पाणी अतिशय पवित्र आहे. हे गंगेच्या पाण्यासारखे थोडे थोडे घ्यावे आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा उच्चार करताना संपूर्ण घरात शिंपडा. लक्षात ठेवा, घरातील बाथरूम, टॉयलेट यातून वगळावे. यामुळे तुमचे संपूर्ण घर पवित्र होईल. असे केल्याने तुमच्या घरात नेहमी सकारात्मक वातावरण राहील, भांडणे होणार नाहीत आणि असलेल्या समस्या आणि दुःख यातून तुम्ही लवकर बाहेर याल. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र हा स्वामींचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे. नकारात्मकतेतून बाहेर काढण्याचा एक प्रभावी उपाय आहे. तारक मंत्राचा आपल्याला काही अनुभव आला असेल तर कमेंट करून सर्व स्वामी भक्तांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या आप्तस्वकीयांना शेअर करा, जेणेकरून तारक मंत्र विधीचा लाभ ते पण घेऊ शकतील.